आलो होतो तेव्हा पुऱ्या. हा चला, आजचा व्हिडिओ होणार खास, कारण आज तीन गावची यात्रा. यात्रा म्हणजेच धामणाई देवी मंदिराची वास्तुशांती आहे. तर आमची कुलदेवी आणि धामणवाडी, हनबरवाडी आणि अवचितवाडी ही तिन्ही गावची एक देवी आहे. त्यामुळं मन तिन्ही गावची लोकं तिथे जमणार आहेत. तसेच ज्या माघारणी आहेत त्याही तिथे जमणार आहेत आणि पै पाहुणे तिथे जमणार आहेत. आणि भरपूर तुम्हाला बघायला भेटेल होम हवन वगैरे, पूजा वगैरे, महाप्रसाद वगैरे. त्यासोबतच दोन तीन दिवसांनी आहे मोठा गोंधळ, जवळपास सतरा ते अठरा बकऱ्यांचा, तोही तुम्हाला ब्लॉग नंतर बघायला भेटेल. आज आहे शनिवार सतरा मे आणि हा व्हिडिओ मी कधी सोडून माहिती नाही, कारण माझे ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवतो त्या दिवशी व्हिडिओ कधी कधी जात नाहीत, कारण एडिटिंग किंवा काही कारणास्तव वेळ भेटतो, सॉरी वेळ लागतो, त्यामुळं बघायला भेटत नाही. तर हा व्हिडिओ होणार आहे दमदार. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. हे आहे धामणवाडचं धामणाई देवी मंदिर. छान असं मंदिर आहे आणि रोडच्या साईडनं दोन्ही साईडनं रांगोळी मस्तपैकी काढलेली आहे आणि ह्या मंदिराचा असा काही समोरून एंट्रन्स आहे.
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. महागुरुणाय नमः. वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धः.
गेटच्या आतमध्ये गेल्यानंतर तुळस मस्तपैकी बघायला भेटेल तुम्हाला. पूर्ण दगडी आकाराची तुळस आहे आणि हे गारवा आणायला चालू आहेत. वेगवेगळ्या गावचे गारवा आहेत आणि माघारणींचे गारवा आहेत आणि असं वाजत गाजत ते आणावे लागतात.
जरा सर्व महिलांनी शांतता राखायची आहे अजिबात.
मी आता मंदिराच्या मागच्या साईडला आलो आहे आणि इथे जेवण बनवलेलं आहे आणि भांडी बघून समजू शकताय की किती लोकांचं जेवण बनलं असेल. इकडे एक भांडे गेलं आहे. हा एक मोठा टोप खीरचा आहे. इकडे आमटी आहे. ह्याच्यात काय आहे? ही आहे भाजी. इकडे भात आहे. हा पण टोपात भात आहे. ह्याच्यात काय आहे काय?
काय ते हे भाजी
इकडे पण भाजीच आहे. दोन ह्याच्यात भाजी आहे का?
खिरीचं घेतला.
खिरीचं घेतलं. ठीक आहे, ठीक आहे. शिरा आहे वाटतं.
हा भात आहे. हा इकडे पण भात आहे. हा नको बस. किती भांडी भात आहे? तीन. किती किती शिजवला टोटल? दोनशे किलो. हे वस्ताद आहेत सगळे. हे इथे मंदिर आहे, इथे पूजा वगैरे चालू आहे आणि जेवणाचं इकडे शाळा आहे समोरच. इथे इथे मंडप घातला आहे, इकडे जेवणाची अरेंजमेंट केली आहे, कारण गर्दी होऊ नये त्यासाठी इथे केलेलं आहे. म्हटलं असेल काम करते दिसू द्या. तर पुरीचं अरेंजमेंट केलेलं आहे, महिला इकडे पुऱ्या लागते. तुमचं गाव हुंदरवाडी? बिद्री? मावश्या बिद्रीच्या आहेत सगळ्या. हा शाळेच्या आवारामध्ये मंडप घातलेला आहे. अजून टेबल खुर्च्या लावायच्या आहेत भरपूर, कारण पब्लिकही तेवढं येणार आहे. पूजेची जी मांडणी केलेली आहे ना ती उत्तम प्रकारे केलेली आहे. बघू शकता किती छान मांडणी केलेली आहे.
नारायण
आमच्या गावचं माणसं.
या मंदिराची अग्नी, वारा, पाऊस यापासून यापापती महावरुण देवता प्रिय नमः. पादयोः पद्यं समर्पयामि. गौर्यद्यव.
मला तू जाणार काय झालं?
नाही झोपला.
झोपेला आलं.
नकाडा आहे रे, नकाडा बाळा भुख्यावलंय म्हणून गोळ्याची सोय केली आहे. का डोकं फिरले का दोन दोन गोळे घेतले असते सगळ्याच.
प्रार्थना पूर्व भूतानि प्रणाम विश्वस्य प्रजापती आदित्य रुद्र विश्वे देवे
मगाशी मी बोललो होतो की गारवं यायला चालूच आहेत आणि ते वाजत गाजत आणावे लागतात, त्यामुळं भरपूर शीन जे आहेत ते गारव्याचे आहेत, कारण वेगवेगळ्या माघारणी गावचे आहेत, दोन तीन वाडीचे गारवे आहेत. हे घेतला फोटो चालू होतं तेव्हा पुऱ्या म्हणजे मळायला पीठ चालू होतं, आता बहुतेक झाल्यात, म्हणजे बऱ्याचपैकी झालेले आहेत.
पाच नाही दहा नाही ते म्हणतात पाच.
त्या टीव्हीवर दिसणार.
लगेच नियोजन.
बलिदानाचं अघोरायचं घोराय घोर घोर करायचं सर्वाय सर्वाय सर्व रूपाय अघोराय अघोराय. सगळ्यांनी मंदिराच्या बाहेर जाऊन हातपाय धुवून यायचं. चला, घरात बाहेर जावा, मंदिरात हातपाय धुवा. आणि उद्या सकाळपर्यंत आत यायचं नाही कुणी. चला बाहेर.
एक गाव कोरवाडी आणि कासरवाडा.
हॅलो,
एक गाव गोडवाडी आणि भावकी कासरवाडा याला विनंती आहे की आता आपण हातपाय पाणी घालून देवदर्शनात यायचं आहे. कृपा करून सर्वांनी शांतता राखायची आहे. आपण पार्किंगच्या जागेवर गाडी लावायची आहे.
हलगी नाही,
शुभ पुण्यतिथो.
हलगी नाही. हा चला, थांबा थांबा, ते मुटका टाकतात ना.
उजव्या हाताने सुपारी चढवायची, डाव्या हाताने ताट पाणी सुपारीवर हातात हाताला महादेव पादयो पद्यं समर्पयामि.
हा हा.
महापादयो पद्यं हस्तयोर्घ्यं वासनं स्नानं समञ्जन आचमनीयं हरिद्राचूर्ण संयुक्तां कुङ्कुम जन्मनि नारी ताटात सोडा. अन्य कुटुंब भगवंतन श्री महागणपती प्रियता.
सर्वांनी शांतता ठेवायची आहे. पूजेला सुरुवात झालेली आहे. सर्वांना विनंती आहे, आपण शांतता.
परमेश्वर.
सर्वांनी कुंभाला बसलेल्या जोडीच्या माग देवळाला एक प्रदक्षिणा काढायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी देवळाला एक प्रदक्षिणा काढा.
पुष्पाय प्रतिदेवता जरा एक दहा मिनिटं बोलू नका, पूजेची कथा सुरू होणार आहे. नाथ भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त.
हरे मा हरे मा हरे मा.
नंतर साधवांनी सर्वांचा आशीर्वाद घेऊन आपल्या नगरात जाण्यास निघाला. नौका ठरवून सर्व माणसाने तयार करतात. तेव्हा जशी परीक्षा पाहण्याकरिता सत्यदेवांनी संन्यासी घेतला होते. त्या म्हणाले, साधू, त्या देवी पाहिले म्हणून चौथा हात पण आमचे असे म्हणून भगवान त्या शिरावर पलीकडे जाऊन बसले. इकडे पाहिले, माझे पूजन विसरलास म्हणून तुला हे दुःख प्राप्त झाले.
हा
त्यावेळी साधवाने आता सत्यदेवांचे पूजन केले.
चालू आहे.
बायका घेतली व आपल्या गावी येण्यास निघाल्यावर संक्रांतीला सत्यदेवांची पूजा वगैरे प्राण्याची शिकार करून परत येत असताना त्या राजाचे शंभर मुलगे हे धनधान्याची सर्व सर्वांनी शांतपणे उभं राहायचं जिथे आहे तिथे. सत्यनारायण देवता घ्या, तांब्यात पाणी घ्या आणि दोन्ही नैवेद्यावरती पाणी फिरवून नैवेद्य. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. विवाह संपन्न व्हायचे.
महिलांनी जो गारवा आणला होता, पोळी भाजी वगैरे, ते एकत्र करायला चालू आहे आता. कढी एकातच काढा हो. जेवणाचे जे पूर्ण साहित्य आहे जेवण वगैरे ते मंदिराच्या पाठीमागे बनवलेलं आहे आणि तिकडून लेट होणार म्हणजे याय जायला टाइम लागला, म्हणून मग ते इथे आणून सर्व ठेवलेलं आहे. आणि अजून गर्दी नाही, काहीच गर्दी नाही. आता थोड्या वेळात तुम्हाला समजेल किती गर्दी. महाप्रसादाचा जो मेनू आहे त्यामध्ये मिक्स भाजी, खीर, आमटी, दही कढी, भात, बाकीचे लाडू, कानोलं वगैरे करंजी आहेत त्या गारव्यामधून आलेले आहेत. असे भरपूर मेनू आहेत. रे त्या साईडला केलंय. थांब आता मी जातो मधनं जरासा. लेखा खा पुढे.
दोन तीन हजार पब्लिक असते. काय केलं ना?
काय नाही, चाललंय नाही.
दिसतोच.
घेऊन इकडे ओटी देण्यासाठी यायचं आहे. नाही. हॅलो हॅलो.
होय काय? हा, नाही येणार की आता?
त्यांचा आधी काढतो मग आमचा काढणार.
नाही, येतोय की सगळ्यांचा, दोन्हीकडे येतोय.
अरे माणसं उन्हात बसल्या त्यांची काय नाही.
भीती होती ती पावसाचीच, पण आज नाही आला तेवढं भारी झालं. सर्व कार्यक्रम छान प्रकारे पार पडलेला आहे आणि जेवणही छान होतं. तर असं वाटत होतं की पाऊस वगैरे आला तर काय करायचं, प्रॉब्लेम होईल. आणि चार ते पाच दिवस झालं सलग आमच्याकडे पाऊस पडतोयच, पण ह्यावेळी पावसानं बघितलं. बाप रे, पब्लिक तर ढीग होतं आणि खूप मजा आली. म्हणजे सर्व काही व्यवस्थितमध्ये पार पडलं वगैरे. आणि मगाशी स्टार्टिंगला बोललो होतो की आणखी एक ब्लॉग येईल सतरा ते अठरा बकऱ्यांचा गोंधळाचा, तो एक दमदार ब्लॉग होणार आहे, तो तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. आणि पहिल्यांदाच मला वाटतं व्हिडिओचे एकशे जवळपास दीडशेपर्यंत सीन होतात. ह्या व्हिडिओचे मला जवळपास दोनशे एकोणीस सीन घ्यावे लागलेत. तर त्यामुळे पहिल्यांदा स्टार्टिंग मी सॉरी म्हणजे हाच व्हिडिओ आहे जे दोनशेच्या वरती सीन गेलेला आहे. एवढा होत नाही कधी, व्हिडिओ होताच मोठा. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि इतर ग्रुप किंवा व्हॉट्सअपवर शेअर करा. तर अशाच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.